नवीन कूलर पाहण्यास नंतर ये सांगितल्यानं एका तरुणानं वृद्ध इसमाची निर्घृण हत्या केली. यवतमाळ जिल्ह्याच्या दारव्हा तालुक्यातील लाडखेड येथील ही घटना आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीस अटक केली आहे.
प्रकाश उद्धव इंदाने असं मृतकाचं नाव आहे. इंदाने यानं बुधवारी घरी नवीन कूलर विकत आणला. त्याचवेळी तो कूलर पाहण्यासाठी सचिन अंबादास कोसरे हा इंदाने यांच्या घरी आला. इंदाने याच्या घरी पाहुणे आल्यामुळे त्यांनी कूलर पाहण्यास तू संध्याकाळी किंवा नंतर ये असं सांगितलं. त्यानंतर सचिननं शिवीगाळ करून तेथून निघून गेला. काही वेळात सचिन कुऱ्हाड घेऊन आला आणि त्यानं प्रकाश इंदाने यांच्या डोक्यावर जबर मारहाण करत त्यांना गंभीर जखमी केलं. जखमी अवस्थेत इंदाने यांना wardha येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. डोक्याला गंभीर मार लागल्यानं आणि रक्तस्राव जास्त झाल्यानं इंदाने यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. लालखेड पोलिसांनी आरोपीस अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहे.